आज सांगायला मला अतिशय आनंद वाटतो. जी गोष्ट आणि जी घोषणा जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने करण्यात येणार होती ती घोषणा फक्त औपचारिक करण्याचं बाकी आहे, कारण पत्रकारांना लक्षात आलंच असेल का कुठल्या उमेदवारासंदर्भात आणि पाठिंब्यासंदर्भात ती घोषणा होणार आहे. पण सर्वात महत्वाचं म्हणजे ही भूमिका जय बाबाजी भक्त परिवाराने का घेतली हे आपल्या समोर नमूद करणं आणि विशेष करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे का जय बाबाजी भक्त परिवार गेल्या जवळपास पासून देव, देश आणि धर्म या त्रिसूत्रीप्रमाणे बाबाजींचं काम चालू आहे. कुठलंही आध्यात्मिक काम असो, सामाजिक काम असो, धार्मिक काम असो, हे काम करत असताना बाबाजीच्या समोर कायम देश, राष्ट्र हे मजबूत कसं होईल, आपली भारतीय संस्कृती मजबूत कशी होईल, हे सर्व कार्यातून कृतीतून बाबाजींनी केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की दोन हजार नऊला बाबाजींनी अपक्ष निवडणूक लढवली. काय गरज होती बाबाजींना निवडणूक लढवायची? आपण जर सर्वांनी बघितलं, परमपूज्य बाबाजीचे उत्तराधिकारी म्हणून आज जवळपास महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर साठ आश्रम आहे, हजारो एकर शेती आहे, गुरुकुल आहे नऊ गुरुकुल आणि याची जवळपास पाच ट्रस्ट हे पब्लिक ट्रस्ट आहे. ही जी सगळी संपत्ती असेल, आमचे काही पत्रकार मित्रांनी सर्व दाखवलं पण या अगोदर मी सर्वांचा धन्यवाद देतो. आपल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा माहीत झालं की वैभवशाली परंपरा ही परमपूज्य बाबाजीची आहे आणि ते समर्थपणे आणि सामर्थ्यपणे हे उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरी महाराज बघत आहे. ही सर्व संपत्ती असेल, सर्व शेती असेल, हे पब्लिक ट्रस्ट आहे, जेवढा अधिकार आहे तुमचा, आमची सगळ्यांची संपत्ती आहे, हे काही बाबाजींचं नाही. पण राजकारण या विषयामध्ये दोन हजार नऊ ला बाबाजींनी ज्यावेळेस लोकसभा लढवली त्याही वेळेस देव, देश, धर्म या सर्वांचा विचार करून बाबाजींनी निवडणूक लढवली. त्यावेळेस सुद्धा हेतू मोठा होता. आपल्या सर्वांना माहिती दहा वर्षापूर्वी मोठा प्रश्न होता तो म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचाराचं प्रचंड प्रमाण बोकळलेलं होतं. त्यासाठी बाबाजी असन, अण्णा हजारे असतील, रामदेव बाबा असतील, तत्सम असे अनेक सबंध भारतभर तो भ्रष्टाचाराचा विषय निघाला आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी सत्तेसाठी नव्हे सत्यासाठी हे घोषवाक्य घेऊन ती निवडणूक बाबाजींनी लढवली होती. हे मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. दोन हजार चौदाला बाबाजींनी निवडणूक लढवली नाही, पण देशाला एक सक्षम पंतप्रधान पाहिजे, सक्षम नेता पाहिजे की ज्यांच्या हातामध्ये देश दिल्यानंतर देश प्रगतीपथावर जाईल, देशाच्या सर्व काही ज्या समस्या असतील त्या सुटतील असा विश्वास त्यावेळेस सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी दाखवून परमपूज्य बाबांनी सात मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट केलेले आहे. दोन हजार एकोणावीसची निवडणूक गेल्या वर्षभरापासून तयारी करत असताना बाबाजी परिवार जवळपास आताच सचिव रामानंदजी महाराजांनी सर्व सांगितलं, ते मी पुन्हा विषय घेणार नाही. जवळपास वर्षभरापासून चार हजार गावामध्ये दिवस रात्र हा बाबाजी परिवार फिरलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या संभाजीनगर जिल्ह्यातील यामध्ये रत्नापूर तालुका असेल, कन्नड, गंगापूर, वैजापूर शहरातील तिन्ही भाग, ग्रामीण संभाजीनगर यांचे महत्वाचे पदाधिकारी आज आलेले आहेत. या सर्वांचं सुद्धा बाबाजीच्या वतीने खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
आज आपली जी विचारधारा आहे आणि आपले तत्व आहे, या तत्वाच्या आधारे सुद्धा आपण मागच्या वेळेस दोन हजार नऊ निवडणूक लढलो, दोन हजार चौदाला सुद्धा आपण तत्वाच्या आधारेच पाठिंबा दिला होता आणि याही वेळेस तत्वाच्या आधारे या ठिकाणी शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे उमेदवार माननीय हर्षवर्धन दादा यांना जय बाबाजी भक्त परिवाराने याच कारणासाठी पाठिंबा दिलेला आहे का आपण निवडून आल्यानंतर सर्वप्रथम राष्ट्र आणि देश समोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका शहरामधील ज्या काही सर्व समस्या असतील, प्रामुख्याने पाण्याची समस्या असेल, शहर स्वच्छता असेल, कारण आपल्याला माहिती की मागच्या वर्षी का संभाजीनगर शहराची बदनामी झाली, इथपर्यंत बदनामी झाली की बऱ्याच जणांना आज सांगितलं संभाजीनगर नाव सुद्धा त्या ठिकाणी घेऊ नका. त्याचं कारण जर शहरामध्ये इतका कचरा असेल त्या ठिकाणी राजांचं नाव देणं शोभणार नाही. त्या ठिकाणी पुन्हा जातीपातीचं जे राजकारण आपण म्हणतो, ज्या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजे, मोठमोठ्या कंपन्या बंद झाल्या, बरेचसे त्यामुळे बेरोजगार झाले, तर ते का होतं याच्या पाठीमागे जर विचार केला तर कायम एक शहरामध्ये जे आहे ना, ज्याला आपण सामाजिक एकोपा म्हणतो, ते वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं करण्याची.